नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आता तन्वी फाईल चोरून घेऊन गेलेली असते, कारण तिने खोटी चावी बनवून रात्री येऊन फाईल चोरून गेलेली असते. अर्जुन आणि सायलीला माहीत नसतं, पण ते काय जाणे की ते ऑफिसला यायला निघतात दोघे मिळून. मग सायली तितक्यात ऑफिसमध्ये येते अर्जुनच्या कॅबिनमध्ये, तिला अस्ताव्यस्त झालेलं सगळं दिसतं. मग ती बोलवते की सर सर आत या म्हणून सायली अर्जुनला बोलवते. अर्जुन येऊन तितक्यात म्हणतो की इथे आपली कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल होती. दोघांना खूप आश्चर्य वाटतो की म्हणजे दोघं खूप घाबरलेले असतात, आता कुठे गेली या फाईल असं दोघांना वाटत असतं. त्यांना माहीत नसतं की तन्वी नेलेली आहे. आता अर्जुन फाईल शोधण्याच्या प्रयत्नात असतो की सायलीसुद्धा खूप घाबरलेली, आता झालं आपलं, सगळ्यांना कळेल आपल्याबद्दल, फाईल चोरीला गेलेली आहे असं दोघांनासुद्धा वाटतं. आता मग अर्जुन बाहेर बघतो की इकडे तिकडे कोण आहेत का, मग कोणीही नसतं. तितक्यात ती तन्वी घेऊन गेलेली असते, फाईल घेऊन गेलेली असते. मग अर्जुनला खूप भीती वाटत असते की आता ती फाईल कुणाच्या तरी हाती लागले तर झालं, वाट लागली असं अर्जुन म्हणतो. बघू येणाऱ्या भागात अर्जुनला फाईल सापडेल का, त्यासाठी चॅनलला नक्की.